तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का? आले नसतील तर ते लवकरच येतील. पण महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार एकवीसशे नाही तर आताही अनेक महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्यात पंधराशे रुपये जमा केले आहेत. पण आता विधानसभा निवडणूक काळात एकवीसशे रुपयांचं आश्वासन देऊन महायुतीनं लाडक्या बहिणींची पंधराशे रुपयांवर बोळवण का केली? एकवीसशे सांगून पंधराशे देऊन सरकार लाडक्या बहिणींना फसवत आहे का? असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींसमोर उपस्थित होत असतील. याची उत्तरं आपण जाणून घेणार आहोतच, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा महायुतीच्या विजयात मोठा वाटा असल्याचं आपणा सर्वांना माहीतच आहे. महायुती महाराष्ट्रात बहुमतानं निवडून आलेली आहे आणि त्यासाठी लाडकी बहीण योजनेनं महत्वाची भूमिका बजावली. महायुतीनं निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांच्या खात्यात प्रत्यक्ष पंधराशे रुपये द्यायला सुरुवात केली होती. सुरुवातीला दोन महिन्यांचे पैसे महिलांना देण्यात आले. त्यानंतर निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी एकावेळी तीन महिन्यांचे म्हणजे चार हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले होते. एकूण नोव्हेंबर पर्यंतचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळाला होता. या लाडक्या बहीण योजनेच्या जवळपास अडीच कोटी महिला लाभार्थी आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. निवडणुकीच्या काळात महायुतीनं जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देणार असल्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. आमचं सरकार आलं तर ही योजना सुरू ठेवू आणि महिलांना पैसे वाढवून देऊ असं महायुतीचा प्रत्येक नेता त्यांच्या प्रचार सभेत सांगत होता. निवडणुकीचा निकाल आला तेव्हा महायुतीला बहुमत मिळालं. लाडकी बहीण योजनेमुळे इतकं मोठं यश मिळालं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सांगितलं. या यशाचं श्रेय लाडकी बहीण योजनेला देण्यात आलं. आचारसंहितेच्या काळात बंद झालेली ही योजना आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे. ज्या सरकारनं पंधराशे रुपये आम्हाला दिले तेच पुन्हा सत्तेत आल्यानं आम्हाला आता एकवीसशे रुपये मिळतील का अशी अपेक्षा महिलांना होती. पण योजना पुन्हा सुरू झाल्यानंतर त्यांना पंधराशे रुपये खात्यात जमा झाल्याचे एस एम एस आले. चोवीस डिसेंबर पासूनच महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्यानं हे पैसे महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. तसंच याआधी ज्या महिलांनी या योजनेचा लाभ मिळवला होता त्या दोन कोटी चौतीस लाख महिलांना हे पैसे दिले जात आहेत. पहिल्या दिवशी म्हणजे चोवीस डिसेंबरला सदुसष्ट लाख महिलांना लाभ मिळाला आहे. पण काही महिला आधार सीडिंगमुळे या लाभापासून वंचित होत्या. आता ज्या महिलांचं आधार सीडिंग पूर्ण झालंय अशा महिलांनाही या योजनेचा लाभ दिला जात आहे असं महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून सांगितलं. पण एकवीसशे ऐवजी फक्त पंधराशेच रुपये महिलांच्या अकाउंटला का आले याचं उत्तर अदिती तटकरे यांनी दिलं. त्या म्हणाल्या की आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं, पण ते डिसेंबर महिन्यापासूनच देऊ असं आमच्या जाहीरनाम्यात कुठेही लिहिलेलं नव्हतं.
योजना ज्यावेळी सुरू झाली होती त्यावेळी पंधराशे रुपये देण्याची आर्थिक तरतूद मार्च महिन्यांपर्यंत करून ठेवली आहे. त्यानुसार महिलांना आम्ही पंधराशे रुपये द्यायला सुरुवात केली. आधी जितक्या लाभार्थी महिलांना हे पैसे मिळाले त्या सगळ्या महिलांना हे पैसे देणं सुरू आहे. पण मग सरकारनं आश्वासन दिल्यानुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार? सरकार आपलं आश्वासन पूर्ण करणार की नाही याबद्दल बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या, महिलांना एकवीसशे रुपये देणार नाही असं आम्ही कुठेही म्हटलो नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनात आम्ही विचार करू. तसंच ही योजना राबवायची असेल तर त्यासाठी आर्थिक तरतूदही करावी लागते. अशी मध्येच आर्थिक तरतूद कशी करता येईल? मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आर्थिक तरतूद तयार होईल तेव्हा महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा विचार केला जाईल. आता यावरून एवढं नक्की आहे की महिलांना मार्च महिन्यापर्यंत पंधराशे रुपयांचा हप्ताच येणार आहे. मात्र आश्वासन देऊनही पैसे न दिल्याने महिलांनी मात्र सरकारबद्दल अविश्वास व्यक्त केलाय. लाडकी बहीण योजनेसाठी महायुतीनं आतापर्यंत अर्थात सहा महिन्यात सुमारे सतरा हजार कोटी रुपये वितरित केल्याची बाब माहिती अधिकारातून उघडकीस आली. राज्यात दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पातून लाडकी बहीण योजनेसाठी किती कोटींचा निधी खर्च झाला अशी माहिती वॉचडॉग फाउंडेशनचे ट्रस्टी तथा अधिकार कार्यकर्ता ॲडव्होकेट ग्रांटफे पिमेंटा यांनी महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे अर्ज केला होता. त्या अर्जाला उत्तर देताना महिला व बाल विकास विभागानं त्यांना ही माहिती दिली. लोकसभा निवडणुकीच्या अपयशानंतर राज्यात महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी महिलेच्या खात्यात पंधराशे रुपये जमा करण्यात येत आहेत. महायुती सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस साठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद केली. हेही पैसे कमी पडतील म्हणून पुरवणी मागणीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस साठी लाडकी बहीण योजनेसाठी आणखीन पंचवीस हजार कोटी अशा प्रकारे एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद केली आहे. यामुळे भविष्यात राज्यातील विकास कामांना खीळ बसण्याची भीती पिमेंटा यांनी व्यक्त केली. करदात्यांच्या पैशातून सरकार अशा प्रकारे उधळपट्टी करत असेल तर ती सर्वसामान्य नागरिकांची लूट आहे. प्रत्येक वर्षी आम्ही सरकारला कर भरतो आणि आमच्या या करांचा सरकार असा दुरुपयोग करत असेल तर आम्ही कर का भरावा, भरावा की नाही असा प्रश्न आता निर्माण झालाय असं पिमेंटा म्हणाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल लागताच राज्यात नवे मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटपाची जोरदार चर्चा सुरू झाली. इच्छुक नाराजांच्या मागण्या, व्यथा चर्चेत आल्या. मात्र त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या असंख्य महिलांच्या दृष्टीनं उत्सुकतेचा व चिंतेचा विषय असलेला लाडके बहीण योजनेचा मुद्दाही चर्चेत आला. निकालानंतर लाडकी बहीण योजनेत बदल होणार किंवा त्याचे निकष बदलणार असं बोललं जाऊ लागलं. महायुतीनं आश्वासन दिलेली पंधराशे वरून एकवीसशे रुपयांची वाढही लांबणार असल्याचं सांगितलं जाऊ लागलंय.
त्यामुळे यावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान विधानसभेत निवेदन सादर करताना निकषांमध्ये बदल होणार नसून पात्र महिलांना योजनेतून डावलणार नाही असं आश्वासन दिलं. मात्र एकवीसशे रुपयांचा हप्ता येण्यासाठी महिलांना मार्च महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मार्च पासून मिळणार का, की मग महाराष्ट्राची आर्थिक घडी बघता येत असलेला हप्ता सुद्धा बंद होणार? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.